सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट.
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. श्रीरामपूर नगरपालिकेच्या अतिक्रमण हटाव मोहिमेचा मोर्चा काल वॉर्ड नंबर दोन मधील बेकायदा कत्तलखान्यांकडे वळला. पालिकेच्या अतिक्रमण हटाव पथकाने पोलीस बंदोबस्तात त्याच ठिकाणाची सात बेकायदा कत्तलखाने जेसीबी मशीनच्या सहाय्याने जमीनदोस्त केली आहेत. या ठिकाणी सुमारे सत्तर गोवंश जनावरांची कातडी मिळून आली आहे. यापुढेही शहरातील अतिक्रमण हटाव मोहीम अधिकच कडक करण्यात येणार असल्याचे मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप यांनी सांगितले. दोन दिवसांपासून शहरात पुन्हा अतिक्रमण हटाव मोहिमेला वेग आला आहे. काल शहरातील नाना चहा ते सैलानी बाबा दरगाह परिसरामध्ये रोडलगत व पाटाच्या हद्दीत लाईन आखून मोजमाप करण्यात आले. पत्र्याचे शेड आणि ओटा कमी करण्यास सांगण्यात आले आहे. कॉपी प्रकरणामुळे शिक्षण विभागाचा पुन्हा एकदा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला असून पाथर्डीच्या कॉपी पॅटर्नमुळे शिक्षण विभागाची लक्तरे वेशीवर टांगली गेली आहेत. अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयातील सेवेतून निलंबित असलेल्या नायब तहसीलदार अनिल तोडमल याने पदाचा दुरुपयोग करून बारावीच्या परीक्षेमध्ये कॉपी पुरवण्याचे काम केले असा आरोप होत आहे. गुरुवारी बारावीच्या जीवशास्त्राचा पेपर पाथर्डी येथील तनपूरवाडीच्या परीक्षा केंद्रामध्ये सुरू होता. त्यावेळी तोडमल हा स्वतःच्या गळ्यात ओळखपत्र टाकून बसलेला होता. तोडमल याचा मुलगा या ठिकाणी परीक्षा केंद्रामध्ये परीक्षा देत आहे. वास्तविक परीक्षा केंद्रांमध्ये शिक्षण विभागाने नेमलेल्या शिक्षक व पेपर तपासणीसाठी असलेले बैठे पथका व्यतिरिक्त कोणालाही परवानगी नाही. मात्र नायब तहसीलदार तोडमल सेवेतून निलंबित असताना देखील त्यांच्या कोणत्याही शासकीय जबाबदारी नसताना पदाचा दुरुपयोग करून त्याने शासनाच्या प्रतिमेला काळीमा फासणारे कृत्य केले आहे. शेवगाव तालुक्यातील श्री क्षेत्र वरुळ धाकटी पंढरी येथे महाशिवरात्रीनिमित्त भव्य शिव महापुराण कथा संपन्न होत आहे. कथा प्रवक्ते हरिभक्त पारायण जगदीशानंद महाराज शास्त्री आळंदीकर यांच्या सुमधुर वाणीतून संपन्न होत असलेल्या या शिवपुराण कथेस गावातील भाविकांची उपस्थिती लक्षणीय आहे. पस्तीस वर्षांची अखंड परंपरा लाभलेल्या या उत्सवामध्ये गावातील शिवपार्वती महिला ग्रुपच्या सक्रिय सहभागातून या शिवपुराण महोत्सवाचे उत्तम नियोजन करण्यात आले आहे. हरिभक्त पारायण भगवताचार्य दिनकर महाराज अंचवले यांच्या प्रमुख उपस्थितीत दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजनाने कथेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी बोलताना कथा प्रवक्ते जगदीशानंद महाराज म्हणाले, मानवी जीवन मूल्यांची रुजवणूक करणारी ही पवित्र शिवकथा पूजेचे यथार्थ विज्ञान समजवणारी आहे. धावपळीच्या युगात सतत व्यस्त असणाऱ्या माणसांना त्रस्त न होता मस्त जीवन जगायचे असेल तर आध्यात्मिक विचारांशिवाय पर्याय नाही. सत्यवचन, ईश्वर निष्ठा, कौटुंबिक संस्कार, नीतिमत्ता आणि सामाजिक बांधिलकी या मूल्यांची रुजवणूक करून समाज परिवर्तन घडवणे हाच शिव महापुराण कथा उत्सवाचा हेतू आहे. मंचर येथील पत्रकार स्नेहा बारवे आणि पत्रकार समीर राजे यांच्यावर गावगुंडांनी केलेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ पारनेर तालुक्यातील पत्रकारांनी पारनेर पोलीस स्टेशनला जाऊन पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांना निवेदन देत कडक कारवाईची मागणी केली आहे. यापूर्वी सुद्धा अनेकदा पत्रकारांवर हल्ले झालेले आहेत व पत्रकारांवरील हल्ला म्हणजे लोकशाहीवर हल्ला असून अशा हल्लेखोरांवर कडक कारवाई करावी अशी अहिल्यानगर जिल्हा व पारनेर तालुक्यातील पत्रकारांच्या वतीने मागणी केली आहे. पत्रकार स्नेहा बारवे व समीर राजे यांना मंचर येथील राजकीय पुढाऱ्याने नातेवाईकांसह येत लाथाबुक्क्यांनी अश्लील शिवीगाळ मारहाण करत जीवे मारण्याची धमकी दिली आहे. या घटनेमुळे जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली असून आपण सध्या बिहारमध्ये आहोत का असा प्रश्न निर्माण होतोय. या गावगुंडांचा पोलिसांनी बंदोबस्त करावा आणि त्यांना कडक शिक्षा व्हावी अशी मागणी सुद्धा पारनेर तालुक्यातील पत्रकार संघटनांनी निवेदनाद्वारे केली आहे. श्री साईबाबा संस्थानाला केंद्रीय गृह मंत्रालयाने परकीय चलनातील दान स्वीकारण्याची परवानगी दिली आहे. यामुळे दोन हजार एकवीस पासून बंद असलेली सुविधा पुन्हा सुरू झाली आहे. याशिवाय संस्थांच्या तिजोरीत पडून असलेले परकीय चलनही संस्थेला व्यवहारात आणता येणार आहेत. केंद्रीय गृह मंत्रालयाने दोन हजार एकवीस मध्ये ऐन कोविड महामारीच्या काळात तांत्रिक बाबींवर साई संस्थानासह देशातील अनेक प्रमुख देवस्थानांचा परकीय चलन परवाना गोठावला होता. त्यामुळे साई संस्थांमध्ये एकतीस डिसेंबर दोन हजार एकवीस पासून परकीय चलन स्वीकारण्याची सुविधा बंद होती. तरीही भाविक दानपेटीत नोटा, चेक व तत्सम देणगी स्वरूपात परकीय चलन टाकत होते. त्यामुळे संस्थानाकडे दोन हजार एकवीस पासून आजवर जवळपास वीस कोटींचे परकीय चलन जमा झाले होते. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पुण्यात घडलेली घटना ही अत्यंत दुर्दैवी आहे. यामुळे एस टी महामंडळाच्या कार्यपद्धतीसोबत सुरक्षिततेबाबत पुनर्विचार करण्याची गरज आहे. एस टीसह सार्वजनिक वाहतूक करणाऱ्या कॅब यावर नियंत्रण ठेवण्याची जबाबदारी परिवहन सचिवांसोबत संबंधित जिल्ह्यातील आर टी ओची आहे. राज्यात अनेक जिल्ह्यांची विभाजनाची मागणी प्रलंबित आहे. हा केवळ अहिल्यानगरचा विषय नाही, तर विभाजनाचा निर्णय शासन स्तरावर होणार आहे. त्यामुळे त्याला कोणाचा विरोध असल्याचे कारण नाही, अशी प्रतिक्रिया पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. शिर्डीत झालेल्या दुहेरी हत्याकांडानंतर पोलिसांनी शहरातील अवैध धंद्यांवर जोरदार कारवाई सुरू केली आहे. याचाच भाग म्हणून पोलिसांनी एकोणवीस कमिशन एजंट, अवैध प्रवासी वाहतूक करणारे चार जण आणि दारूच्या अड्ड्यांवर धाड टाकून एकूण चौऱ्याहत्तर हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. यामध्ये गाडी आणि दारूचा समावेश आहे. गुरुवारी पकडण्यात आलेल्या एकोणवीस कमिशन एजंटना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना प्रत्येकी एक हजार दोनशे रुपये दंड किंवा सहा दिवसांची कैद अशी शिक्षा सुनावली. मात्र सर्व कमिशन एजंटनी दंड भरून आपली सुटका करून घेतली. यापुढे जर कोणत्याही कमिशन एजंटला पकडला गेला तर तो ज्या फुल हार प्रसाद दुकानावर काम करत असेल त्या दुकानदारालाही आरोपी करण्यात येईल, असा सक्त इशारा पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी दिलाय. अहिल्यानगर शिर्डी संगमनेरमधील दाट वस्ती, शाळा, बाजारपेठेच्या ठिकाणी भूमिगत विद्युत वाहिनींसाठी राज्य शासनाकडून निधी मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे. जिल्ह्यातील विद्युत यंत्रणेच्या क्षमता संवर्धनाची कामे करण्याकडे विशेष लक्ष द्यावे. त्यासाठी सर्व जुन्या उपकेंद्रांचे आणि वाहिन्यांचे सविस्तर सर्वेक्षण करण्यात यावे. अधिकाऱ्यांनी संवेदनशीलपणे नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करावा, असे निर्देश पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयात महावितरणाच्या कामकाज आढावा बैठकीत ते बोलत होते. या बैठकीस महापारेषणचे मुख्य अभियंता संजीव भोळे, महावितरणाचे मुख्य अभियंता सुंदर लटपटे, अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, महावितरणाचे अधीक्षक अभियंता रमेश कुमार पवार, विनायक देशमुख आदी उपस्थित होते. गरिबांच्या हक्काचे रेशनचे धान्य काळ्या बाजारात विक्रीसाठी घेऊन जात असल्याची माहिती जामखेडचे तहसीलदार गणेश माळी यांना मिळाली. त्यानंतर तहसीलदार माळी यांनी जांभवाडी रोडवर स्मशानभूमीजवळ पिकअप पकडली. यात पंचावन्न हजार नऊशे रुपयांच्या त्रेचाळीस धान्याच्या गोण्या व एक पांढऱ्या रंगाची पिकअप असा दोन लाख पंचावन्न हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी पिकअप चालकासह चौघांविरोधात जामखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ट्रक लुटल्याचा चालकानेच बनाव केल्याचे वास्तव पोलीस तपासात निष्पन्न झाल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. या प्रकरणी ताब्यात घेतलेल्या ट्रक चालकाने आळेफाटा पोलीस ठाण्यात खोटी फिर्याद दाखल केली होती. ही घटना संगमनेर तालुक्यातील पठार भागातील घारगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गालगत माहुली परिसरात घडल्याने हा गुन्हा घारगाव पोलिसांकडे वर्ग करण्यात आला होता. या प्रकरणी घारगाव पोलिसांनी सखोल तपास केला असता फिर्यादी ट्रक चालक हा याच गुन्ह्यातील मुख्य आरोपी असल्याचे तपासात निष्पन्न झाले. त्याच्यासह चार जणांच्या मुसक्या आवळून पोलिसांनी त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.
Sahyadri top ten news मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.